उत्तमराव जानकर यांनी धनगर आरक्षण उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी ते म्हणाले की राज्यात आता गांधी, पवार, ठाकरे यांचं सरकार येणार आहे. त्यांनी सुद्धा ठोस तारीख, वार, वेळापत्रक धनगर समाजाला दिले पाहिजे, तरच समाज त्या बाजूने जाईल, असे वक्तव्य करून महाविकास आघाडी पुढे पेच निर्माण केला आहे.
धनगर आरक्षणाचा हा प्रश्न सरकारला सोडवण्यासाठी गेल्या 10 वर्षाची अवधी त्यांच्याकडे होता. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सरकार यांचंच होतं आणि मग आज बैठक बोलवण्याचं कारण मलाही समजेना आणि कशासाठी हे बैठकी बोलवत आहेत. ज्या सरकारवरती या महाराष्ट्रातल्या जनतेचा कसलाही विश्वास राहिलेला नाही, हे गद्दारांचं सरकार एवढंच या महाराष्ट्रातल्या जनतेला ज्ञात आहे. आणि मग हे सरकार आज बैठक बोलवून माझ्या माहितीप्रमाणे समाजाला एक फसवण्याचं किंवा फार्स करण्याचा <clears throat> प्रयत्न त्या ठिकाणी सरकार करत आहे.
आता काल एकानं इथं विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. एका उपोषणकर्त्याची प्रकृती ढासळली, म्हणजे चक्कर आली, येऊन पडला तो. अजून काही जणांची प्रकृती त्याच पद्धतीने सुरू आहे. त्यांच्या जीवाची बाजी लावली जाते, परंतु सरकार म्हणजे एवढ्या गंभीरतेनं काय घेत नाही, कशामुळं काय?
नाही, सरकारला माझ्या माहितीप्रमाणे तरी सरकार आता पायउतार होण्याच्या जाण्याच्या वाटेवरती आहे आणि सरकारला काय करायचं असतं, या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचंच नव्हे अनेक समाजांचे प्रश्न सोडवायचे असते तर सरकारला पुरेपूर 10 वर्षाची सगळी अनभिज्ञ सत्ता होती. राजा महाराजा सम्राटासारखी सत्ता या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये या मंडळींनी भोगली किंवा उपभोगली, परंतु कोणताही प्रश्न यांनी सोडवला नाही. आता जनता यांना निश्चितपणानं आपल्या घरचा रस्ता दाखवेल आणि भविष्यामध्ये या उपोषणाच्या माध्यमातून मी राज्यातल्या धनगर बांधवांना जाहीरपणानं विचारू इच्छितो की मित्रांनो, आपण जागे होणार आहे का नाही, एकत्र येणार आहे का नाही, एक विचारानं आपल्या समाजाच्या प्रश्नावरती कधी लढणार आहे का नाही. आणि जोपर्यंत आपण आरक्षण प्रश्न हा मुख्य मानून लढणार नाही, आपली समाजातली प्रतिष्ठा, गाव पार्ट्या, पक्ष यावरती जोपर्यंत लढत राहू तोपर्यंत हा आरक्षणाचा प्रश्न कधीही सुटणार नाही. या ठिकाणी या तरुणांची प्रकृती अतिशय खालावत चाललेली आहे. मला सरकारलाही इशारा द्यायचा.